आता तरी मी आता जे आपले जनसंपर्क कार्यालय, आपलं जनसंपर्क कार्यालय प्रभाग क्रमांक 8चं इथे गणेशनगरमध्ये ज्याचं उद्घाटन करण्यात आले वामनदादा आणि मीनाताई म्हात्रे यांच्या हस्ते. तर आपल्या मला वाटत नाही की लोकांची काही कमतरता तुम्हाला दिसली असेल. तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघितले असेल की लोकांचा कल आपल्याकडे शिवसेनेकडे किती आहे. त्यामुळे लोकांची भरपूर आपल्याला साथ आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे लोक आपले भरपूर आपल्याला मदत करतील असं मला वाटतं. प्रत्येक घरोघरी जाऊन प्रचार करते, प्रत्येक लोकांना भेटते, तर त्यांच्या ज्या भावना आहेत त्या भावना, त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या आम्ही समजून घेतोय. त्या उद्देशाने मला असं वाटतं की त्यांचा खूप आपल्याकडे चांगला कल आहे शिवसेनेकडे आणि त्यांना बदल घडवून आणायचा आहे, कारण या प्रभागात BJPचं वास्तव्य होतं आणि ते त्यांना बदलायचं आहे. आता त्यांनी आम्हाला एक संधी देणार आहेत, ते असे स्वतः बोललेले आहेत की आम्ही प्रत्येक घरात जाऊन जाऊन त्यांची विचारपूस करतो तेव्हा ते बोलतात की मॅडम आम्ही नक्की तुम्हाला एक संधी देऊ. म्हटलं आम्ही पण त्या संधीचं सोनं करून दाखवू अशी मी तुम्हाला ग्वाही देईन.
खरं तर हा वॉर्ड आपण बघितला असेल आणि सगळ्यात पहिलं मी सांगेन की वामनदादांनी 5 वर्षापूर्वी जे उमेदवार जाहीर केले होते, आज 5 वर्षानंतर देखील तेच उमेदवार आपण ठेवलेले आहेत, एकही उमेदवार बदललेला नाही आहे. आणि या वॉर्डमध्ये जेव्हा आम्ही फिरतोय, एक साधं मी सांगेन तुम्हाला की या वॉर्डमध्ये जे नगरसेवक 5 वर्ष ज्यांनी काम केलंय आणि मागची 5 वर्ष कोरोनामध्ये गेले, 10 वर्षामध्ये एखाद्या कॉम्प्लेक्सला तुम्ही साधं पाणी देऊ शकत नाही पियायचं, तर मग ह्याच्यावरनं ठरवायचं आपण की ह्या लोकांनी कामं काय केलेली आहेत. जर मोहन व्हॅली सारखा एवढा मोठा कॉम्प्लेक्स लोक त्रासलेले आहेत 10 वर्ष बिना पाण्याचे, जे बाटली आणून 20-20 लिटरचे वापरतायत, मग आता तुम्ही सांगा ह्याच्या पुढे आपण काय करायचंय. त्यामुळे नक्की त्यांना बदल हवाय आणि आम्ही त्यांना 100% सांगतो की हा वॉर्ड तुम्हाला आम्ही जसा रमेशवाडीचा वामनदादांनी केला तसा करून दाखवू. शहर प्रमुखांची जबाबदारी होती, पण ती लोकच आपल्याकडे आली नव्हती आणि हा वॉर्ड BJPचा होता, ती लोक आमच्यापर्यंत पोहोचूनच दिले नाही त्या लोकांना, कारण की ती लोक आश्वासन देत होते पुढच्या महिन्यात होईल, पुढच्या वर्षी होईल, म्हणून ती लोक आमच्या इकडे आले आणि त्यांनी एवढं भयभीत करून ठेवलंय लोकांना की आमच्याशिवाय तुम्ही जाऊच नका. आणि ही भय यावर्षी आम्ही नक्की या वॉर्डमध्ये फोडू, कारण की त्यांना तसाच उमेदवार दिलेला आहे. सोनियाताई आमची जी उमेदवार आहे ती सोनियाताई जेव्हा समोर जाते तिचं ते स्माईल बघितलं हसून लोक खुश होतात, पण तिच्या जोडीला जो उमेदवार दिलेला आहे, एक डॅशिंग नेतृत्व दिलेलं आहे, वामनदादानंतर ज्यांचं नाव घेतलं जातं तुषार बेंबळकर दिलेलं आहे, तर नक्कीच ही जोडगोळी या पूर्ण वॉर्डमध्ये शिवसेनेचा भगवा मोठ्या डौलाने फडकवेल.
बघा मॅडम, निवडणुकीपुरता कुठला शिवसेनेचा उमेदवार हा आलेला नाही आहे. गेले 10-10 वर्ष, 15-15 वर्ष, 25 वर्ष उमेदवारांनी कामं केली आहेत आणि आपण तर बघतच असाल की तिथे रोटिंग पद्धत चालू आहे दुसऱ्या पक्षात. हे त्यांना विश्वास नाही त्यांच्याच लोकांवर की हा उमेदवार निवडून येऊ शकतो का नाही. पण सन्माननीय वामनदादांना ठाम त्यांच्या उमेदवारांवर विश्वास आहे की ते मोठी सत्ता घेऊनच या बदलापूरच्या नगरपालिकेत प्रवेश करणार. असं नदीजवळ असल्यामुळे पूर परिस्थिती ते लवकर निर्माण होत असते, त्यामुळे ज्यावेळेस अति पाऊस होतो तर सगळ्यात अगोदर हा GaneshNagar आणि
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.